नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोने तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण तलाठी भरतीसाठी वेगवेगळी व्हिडिओची एक सिरीज सुरू केलेली आहे. तलाठी भरतीसाठी आवश्यक असणारे मग सगळी पुस्तकांची यादी असेल, एकूण अभ्यासक्रमाचं विश्लेषण मी मोठ्या प्रमाणात घेतलेलं होतं. आता त्यातलाच एक भाग म्हणून आपण एक चर्चा करणार आहोत, ते म्हणजे तलाठी भरतीसाठी शैक्षणिक अर्हता काय आहे आणि त्याच्या संदर्भात काय सांगितलेलं आहे हे आपण समजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही हे ठरवू शकता की आपण तलाठी भरती देऊ शकतो की देऊ शकणार नाही आणि तुमच्या विचारांमध्ये त्यातून क्लॅरिटी येईल. हा इन्फिनिटीचा सगळ्यात मुख्य हेतू आहे तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी. काय आहे थोडक्यात पाहणार, जास्त वेळ नाही घेत तुमचा. शैक्षणिक अर्हता त्यांनी म्हणलेलं आहे, त्यातलं एक त्यांनी सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडील दिनांक 1 जुलै 2010च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला पाहिजे. शासन मान्यताप्राप्त शाखा कोणतीही असली तरी चालेल, मग ते कॉमर्स असली चालेल, BA केलेलं असलं तरी चालेल किंवा तुम्ही इंजिनियर असला तरी चालेल, कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे, शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान मध्ये नमूद जो एक त्यांनी हे काढलेलं होतं, त्यात नमूद केल्याप्रमाणे संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. MSCIT हे उत्तीर्ण होणं काय आहे, आवश्यक आहे. नसल्यास काय, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, सर MSCIT हवी आहे का, तर हवी आहे, पण जर अजून त्याच्याकडे ते सर्टिफिकेट नसेल, त्या विद्यार्थ्यांनी किंवा विद्यार्थिनींना ते पूर्ण केलेलं नसेल, तर त्याबद्दल त्यांनी म्हणलेले शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यांनी असं सांगितलेलं आहे, संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणं आवश्यक राहील. ठीक आहे, तुमच्याजवळ MSCITचा सर्टिफिकेट नाही, तुम्ही अजून कोर्स लावलेला नसेल, जर तुमचं सिलेक्शन झालं तर त्या नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत तुम्हाला हा कोर्स पूर्ण करावा लागेल आणि शासन दरबारी तुम्हाला ते सर्टिफिकेट जमा करावं लागेल. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगितली. तिसरं त्यांनी सांगितलेलं आहे, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. तुम्ही महाराष्ट्रात राहता, महाराष्ट्रात मराठी ही आलीच पाहिजे, राज्य व्यवहारामध्ये ती भाषा वापरली जाते आणि एकूण अभ्यासक्रमामध्ये आपल्याला मराठी हे तर आहेच आहे. मी अभ्यासक्रमाचं सुद्धा विश्लेषण केलेलं आहे, त्यात तुम्ही ते पाहू शकता. कोणकोणते टॉपिकवर मराठीमध्ये प्रश्न विचारले जातात हेही मी त्यामध्ये विशेष अर्थानं मित्रांनो सांगितलेलं आहे. पुढं माध्यमिक शालांत परीक्षा मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवाराला तदर्थ मंडळाची मराठी किंवा हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणं काय आवश्यक आहे. कदाचित तुम्ही जर जी माध्यमिक शाळा परीक्षेत तुम्हाला मराठी किंवा हिंदी नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल, उमेदवाराला तदर्थ मंडळाची मराठी किंवा इंग्रजीची हिंदीची माफ करा भाषा परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. ह्या एकूण 4 गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी शैक्षणिक अर्हतेच्या संदर्भात. हे लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या मनात जे प्रश्न आहेत ते हळूहळू आपण आता ते सोडवत चाललेलो आहोत. एक एक आपण लेक्चर घेतोय आणि त्यातून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. दुसऱ्या बाजूला जे माजी सैनिकांची शैक्षणिक अर्हता काय की सर मी माजी सैनिक आहे, मला सरळ सेवेची तयारी करायची, यासाठी काय आहे का? बरेच लोक पोलीस भरतीची तयारी करत असतात, तर अशांसाठी काय सांगितलेलं आहे हे समजून घेणं पण फार गरजेचं आहे. बघा, पदवी ही पात्रता असलेल्या आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवलेला नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्ष सेवा, किती वर्ष म्हणतायत ते, 15 वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकासाठी SSC उत्तीर्ण असल्याचे, म्हणजे 10वीची परीक्षा उत्तीर्ण म्हणजे त्याची त्या संबंधित सैनिकाची सेवा ही 15 वर्ष झाली असली पाहिजे आणि त्याची पदवी नसली तर त्याच्याजवळ काय 10वी पास असला तरी चालू शकतो, हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. किंवा Indian army special certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास तो अशा पदांना अर्ज करू शकतो. म्हणजे एक तर तुमची 15 वर्ष सर्व्हिस पाहिजे आणि तुमचं ग्रॅज्युएशन नाही, मुलं काही 18-19 वर्षी लागतात, त्यामुळे ग्रॅज्युएशन ते करतच नाहीत, 12वी नंतर लागतात. मग एक तर सांगितलं SSC पाहिजे, दुसरं इंडियन आर्मी स्पेशल सर्टिफिकेट जर तुमच्याजवळ असेल तेही चालेल, किंवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ह्या पदांना तो व्यक्ती, तो माजी सैनिक काय करू शकतो, अर्ज करू शकतो. हे समजून घ्या मित्रांनो. ही आपल्याला तलाठी भरतीची काय आहे शैक्षणिक अर्हता. जर मित्रांनो तुमचं स्वप्न आहे तलाठी भरती करायचं तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये फक्त तलाठी भरतीला फोकस करून ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच ही ज्याच्यामध्ये आपण मराठी सगळं कव्हर करणार आहोत, इंग्रजी, अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, जे आपल्या सिलेबसला सांगितलेलं आहे त्या सिलेबसला अनुसरून परीक्षेला केंद्रस्थानी ठेवून आपण ही बॅच घेत असतो. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची आहे आणि मित्रांनो ह्या बॅचची फी केवळ केवळ आणि केवळ 999 रुपये. ही बॅच तुम्ही परचेस करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि याची व्हॅलिडिटी जवळपास 1 वर्षाची आहे. तुम्ही कितीही वेळा तो व्हिडिओ पाहू शकता. आणि तुम्हाला याच्याबद्दल अजून काय प्रश्न असेल तर तुम्ही हे दोन संपर्क क्रमांक आहेत, 9226018181 आणि दुसरा आहे 8530121002 या नंबरवर संपर्क करून जास्तीची माहिती मिळवू शकता. आज थांबूयात, धन्यवाद.